4 जानेवारी आणि आमचा 53वा दिवस चालू झाला आहे. दुपारचे 11:30 वाजलेत. काल बडवा म्हणून एक सिटी होती मध्य प्रदेशमधली, तिथे थांबलो होतो. त्याच्यानंतर 15 किलोमीटर पुढे येऊन सुळगाव म्हणून होतं, ते सुळगावमध्ये आम्ही जेवण केलं आणि आता निघालो आहे. 11:30 वाजलेत आता दुपारचे. आता काय आहे, आता बडवाच्या नंतर पूर्ण जंगल रस्ता आहे. जवळजवळ 125 किलोमीटर असा जंगल रस्ता आहे. हे असे झेंडे लावलेले असतात ठिकठिकाणी आणि रस्ता तसा चांगलाच आहे, एवढा काय अवघड नाही आहे. तरी एक घाट आम्ही चढून आलो आहे. आता पुढे काय बघायला पाहिजे. हा जंगल वाट आता 125 दिवस आहे, जवळजवळ 4-5 दिवस आम्हाला लागतील पार पडायला. हे असं जंगल आहे सगळे, म्हणजे सागवानचे झाडं आहेत, टीक वूड. लोक यायलेत मागं.
नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे असे झेंडे लावलेले असतात सगळ्या जंगलामधून, त्यामुळं वाट चुकायचा काही प्रश्न येत नाही. झेंडे जर नसले, हे का हे झेंडा आहे ना, हे झेंडे जर असे नसले भगवे झेंडे तरच मग त्रास होतो. खडदळ रस्ता आहे पण अवघड काही नाही आहे सध्या. हा आहे डीप जंगल आहे. आता पुढे आणखीन कसं जंगल आहे ते बघायला पाहिजे. आत्तापर्यंत आमचे जवळजवळ 1230 काहीतरी असे किलोमीटर झालेलं आहे टोटल. आणि ओंकारेश्वर आम्ही त्याच्या पॅरलली पार होऊन आलो आहे. ओंकारेश्वरला आम्ही स्टार्ट केलो होतो त्या किनाऱ्याला. आता या किनाऱ्याला ओंकारेश्वर फक्त 15 किलोमीटर दुरीवरती जंगलातून आहे.
पण ओंकारेश्वरला इथून जाता येत नाही. ओंकारेश्वरला जायला नदी ओलांडून परत दक्षिण तटावरतीच ते ओंकारेश्वर आहे. उत्तर तटावरती ओंकारेश्वर मिळत नाही. पण आम्ही आता त्याच्या पॅरलली क्रॉस होऊन पुढे जातो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.